मराठा समन्वयक दिलीप पाटील यांचं निधन झालेलं आहे. प्रदीर्घ आजारामुळे दिलीप पाटील यांचं निधन झालंय. मराठा समन्वयक दिलीप पाटील यांचं निधन, प्रदीर्घ आजारामुळे त्यांचं निधन झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून दिलीप पाटील यांच्यावर उपचार सुरू होते. मराठा समन्वयक दिलीप पाटील यांचं प्रदीर्घ आजारामुळे निधन झालेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते, मात्र आज त्यांचं दुर्दैवी निधन झालंय. मराठा समन्वयक दिलीप पाटील यांनी मराठा समाजाच्यासाठी, मराठा समाज आरक्षणासाठी अनेक कामं केली होती आणि आज त्यांचं निधन झालेलं आहे. आपल्यासोबत आबासाहेब पाटील जोडले गेलेले आहेत. आबासाहेब, आपली श्रद्धांजली.
खरं तर आज फार मोठा दुःखाचा दिवस म्हणता येईल आणि आमचे सहकारी, आमचे मित्र, मराठा क्रांती मोर्चा असेल, मराठा क्रांती ठोक मोर्चा असेल, ह्या चळवळीमध्ये सक्रिय असणारे, प्रत्येक आंदोलनामध्ये सक्रिय, अनेक वेळा आम्ही सोबत आंदोलनं केली, अनेक वेळा या लढ्यामध्ये सोबत अनेक आंदोलनामध्ये सहभाग घेत असताना मराठा समाजातील विद्यार्थी असतील, या चळवळीसाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे, मराठा आरक्षणासाठी त्यांचं योगदान आहे.
जी.
आणि आता गेल्या बऱ्याच दिवसापासून ते आजारी होते, हॉस्पिटलमध्ये होते, आम्ही त्यांच्या संपर्कात होतो आणि कालच परवा दिवशीच माझं त्यांचं बोलणं झालं होतं. मी बरी आहे, माझी लवकरात लवकर मी बरा होईल असं ते मला म्हटले होते.
जी.
परंतु आज अचानकच आता थोड्या वेळापूर्वी त्या फोन आला की असं असं दिलीप पाटील अचानकच आमच्यातून निघून गेलेले आहेत आणि मराठा समाजात मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये फार मोठी आता ही दरी निर्माण झालेली आहे.
जी, नक्कीच आबासाहेब, दिलीप पाटील यांच्या जाण्यामुळे मराठा समाजाचं मोठं नुकसान झालेलं, नक्की काय नुकसान झालंय?
एक लढवय्या नेता. चळवळीमध्ये अनेक लोक घरदार सोडून या आरक्षण लढ्यामध्ये भाग घेत होते, अनेक विद्यार्थ्यांच्यासाठी लढले होते, मराठा समाजाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी अनेक वेळा अंगावर केसेस सुद्धा घेतल्या होत्या, जेल सुद्धा भोगले होते. असा आमचा सहकारी आज आमच्यातून निघून गेलेला आहे. त्याच्यामुळं मनाला खूप वेदना होत आहे, दुःख होत आहे आणि ही दरी आता पुन्हा भरून निघणार नाही.
जी.
मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं त्यांच्या दुःखात सहभागी आहे आणि दिलीप पाटील यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
जी, धन्यवाद आबासाहेब पाटील, आपण चर्चा केली त्यासाठी.